वर्धा जिल्ह्याची सीमा पार करून पुलगाव शहरातून अमरावती जिल्ह्यात जाण्यासाठी वर्धा नदीवर ब्रिटिश काळापासून मोठा पुरातन पूल आहे, ज्या पुलावरून अमरावती जिल्ह्यातील नागरिक, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात पुलगाव शहरात शिक्षणासह वेगवेगळ्या कामासाठी येत असतात. अमरावती जिल्ह्यात असूनही अनेक गावांना पुलगाव हे शहर अगदी जवळ असल्याने रहदारीसाठी वर्धा नदीवरील ब्रिटिशकालीन याच पुलाचा उपयोग त्यांना करावा लागतो. मात्र सद्यस्थितीत या पुलाची खस्ता हालत झाली असून या पुलावरून प्रवास करणे म्हणजे जीवावर बेतण्यासारखे आहे. नदीला पूर आला की पुलावरून पाणी वाहत असल्याने हा महत्त्वाचा मार्ग बंद होतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत जाता येत नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. तसेच या पुलाची खस्ता हालत झाली असून जीवघेणा ठरत आहे. संबंधित प्रशासनाने या पुलाकडे लक्ष द्यावे आणि नवीन पूल बांधून रहदारीची योग्य व्यवस्था करावी, अशी मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष मयूर राऊत, पवन जांभुर्डे व नागरिकांनी केली आहे. सचिन देवताळे, ULAT TAPASANI news, Pulgaon.